नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर आजचा हा व्लॉग खास करून असा होणार आहे की आपण बाप्पांसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारची agarbatti, फेटे, शेले आणि विविध प्रकारचं सर्व हे आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे.
आमचा उद्देश आहे की आपल्या बाप्पांसाठी काहीतरी खास, म्हणजे या वर्षी आम्ही काढला आहे ओरिजिनल पैठणी साडीमध्ये. पिढी दर पिढी आमची स्पेशालिटी आहे agarbatti.
ओके.
म्हणजे या वर्षी आम्ही काहीतरी स्पेशल agarbatti काढलेली आहे.
हा हा.
त्याच्यामध्ये एक खास agarbatti आहे मंगलमूर्ती.
ओके.
म्हणजे ही agarbatti तुम्ही दोन काडी लावली ना तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्ण सुगंध सुगंध होऊन जाईल.
हा. हा.
की आपण गणपती बाप्पा आणतो घरी तर काहीतरी सगळ्यांची डिमांड असते की आमच्या घरी सुगंध सुगंध झाला पाहिजे, काहीतरी अशी agarbatti द्या की केशर agarbatti आहे.
काहीतरी स्पेशल. स्पेशल. बरोबर बरोबर. मस्त.
आणि एक विशिष्टता आमची अगरबत्तीची दुकानाची आहे वक्रतुंड agarbatti, जी तुम्ही आम्ही एवढ्या थोडक्यात सांगू शकतो की बाप्पाला आवडणारा सुगंध म्हणजे वक्रतुंड आहे.
ओके. हा. हा. वक्रतुंड.
तसंच आमच्याकडे वेगवेगळ्या कंठी, जशी चिक मोत्याची माळ आहे ती वेगवेगळे डिफरन्स माळ आहेत.
ओके. हा. हम्म.
तसेच बाप्पांचा शेला, म्हणजे बाप्पांना जसा रॉयल लुक पाहिजे तसे आमच्याकडे तुम्ही बघू शकता.
शेला, हा. बरोबर. ते
आम्ही यावर्षी जास्वंदाचा फुल बनवलेला आहे, तो येस हंड्रेड पर्सेंट हँडमेड आहे आणि इको फ्रेंडली आहे मध्ये आहे.
एकदम ओरिजिनल वाटतं. ओके, पैठणीमध्ये.
आणि येस पैठणी पॅटर्न मध्ये आहे, याची गोंड्याची लेस आहे, वेगवेगळे कलर्स आहेत.
हो हो. छान आहे. खूपसे कलर आहेत.
तसेच आमच्याकडे वेल्वेट मध्ये आहे, हे पैठणीमध्ये राजाशाही पॅटर्न मध्ये आहे, हे डायमंड वर्क मध्ये आहे.
हो. हा, मस्त वाटतोय आपण.
त्यामध्ये तीन डिफरंट डिफरंट स्मेल्स आहेत आणि एकदम काहीतरी विशिष्टता आहे याच्यामध्ये.
वेगळं आहे ना काहीतरी, मस्त आहे.
आणि एक काडी कमीत कमी एक ते सव्वा तास पेटते.
ओके.
आणि एवढं पण सांगू शकतो, लावल्यात पुरा घरामध्ये येणाऱ्या पाहुणाऱ्याला आपले जे मेंबर्स welcome होतात घरामध्ये त्यांनाही काहीतरी एकदम फ्रेश आणि एक आध्यात्मिक डिव्हाइन ऍटमॉस्फिअर होईल.
हा. प्रसन्न. हा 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 हा. वेगळा लुक. बरोबर.
मोठ्या अगरबत्त्या पण आहेत, जसं की पाच तास पेटणाऱ्या, चार तास पेटणाऱ्या, याच्यामध्ये तीस काड्या आहेत, वेगवेगळ्या तीन फ्लेवर आहेत, लंबोदर, विघ्नहर्ता, तसे डिफरंट फ्रेग्रन्स आहेत.
ओके. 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 हम्म हम्म.
ते अत्तर बनवलंय आम्ही, जसं बाप्पांना फेटेवर लावायला, म्हणजे कपड्यावर लावायला, आपल्याला लावायला, सगळ्यांना घरी आलेल्या आरतीमध्ये लावायला बाप्पा मोरया अत्तर एकदम खास अन खास.
ओके. छान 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 छान. ओके. अत्तर.
तो मुखवटा आहे. त्याच्यासोबत आमच्याकडे एकवीरा आईचा मुखवटा आहे, कोल्हापूरचा मुखवटा आहे, दुसरा डिफरंट काइंडचे मुखवटे आहेत आमच्याकडे.
हा. मस्तच आहे. मस्त.
होलसेल तुम्हाला रिझनेबल दरमध्ये, म्हणजे आमचा बेल होलसेलचा पण आहे आणि तुम्हाला रिटेलमध्ये पण भेटेल.
ओके. आणि रिटेल. ओके.
आणि आम्ही व्हॅल्यू फॉर मनी आणि क्वालिटी देतो. ते या शॉपमध्ये तुम्हाला समयवात, फुलवात, पूजा सामग्री, गणपती पूजनची सामग्री, कुठल्या होम हवन करायचं असेल ओटी सामान, कापूर, धूप, म्हणजे हा आमचा पूजा सामग्रीचा स्पेशल शॉप आहे.
हा. ओके. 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 म्हणजे आपलं
जेवढा आमचा अनुभव आहे याच्यामध्ये आम्ही आमच्याकडे डिफरंट टाईपची agarbatti बनवलेली आहे बाप्पांसाठी खास.
मस्त. हा.
आणि एवढी मी गॅरंटी देतो की तुम्ही एकदा आमच्या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला खरोखर काहीतरी वेगळं भेटेल.
हम्म.
आणि आपल्या बाप्पासाठी काहीतरी तुम्हाला वेगळं हवं असेल तर नक्की dadar Bappa Morya स्टोअरला तुम्ही व्हिजिट करा.
नवीन.
गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्याकडे आज नवीन ब्लॉग. तर आजचा हा ब्लॉग खास करून असा होणार आहे की आपण बाप्पांसाठी लागणाऱ्या सर्व प्रकारची agarbatti, फेटे, शेले आणि विविध प्रकारचं सर्व हे आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. आणि त्यासाठी आपण आलेलो आहे दादर वेस्टला कीर्तिकर मार्केटमध्ये बाप्पा मोरया ह्या स्टोअरला आज आपण भेट देतोय. तर खूप सारी व्हरायटी आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आपण खूप सारे हे बाप्पांची जे गणपती बाप्पांची सिरीज बनवली आहे आणि खूप छान प्रतिसाद मी प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर नक्की आपल्या चॅनल एकदा व्हिजिट द्या. सर्व बाप्पांसाठी लागणारे सर्व डेकोरेशनचे पडद्यापासून ते आपण अगदी लागणारे इको फ्रेंडली मकर सर्व कव्हर केलेलं आहे. आज आपण भेट देतोय म्हणजे गणपती बाप्पा स्टोअरला. तिथे आपल्याला सर्व प्रकारची agarbatti पाहायला मिळणार आहेत, सर्व प्रकारचे फेटे पाहायला मिळणार आहेत, सर्व प्रकारचे शेले आहेत आणि जसं की आता गोकुळाष्टमी येते आणि त्यासाठी लागणारं म्हणजे सर्व हे पाळणे आहेत आणि खूप सारे प्रकारची कंटी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण हे कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि खूपच आवडला तर तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांकडे येऊन खरेदी करतायत. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ मित्रांनो बनवला आपण आलेलो आहे कीर्तिकर मार्केटमध्ये. तुम्हाला लोकेशन दाखवतो आणि त्याप्रमाणे तुम्ही इकडे येऊन खरेदी करू शकता. मध्ये आता समोर बघताय तो आहे कबूतरखाना आणि इकडे अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला दादर स्टेशन पाहायला मिळेल. अगदी एक नंबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर आला तुम्हाला तर हे पाहायला मिळेल. आणि इकडे आपण जाणार आहोत म्हणजे कीर्तिकर मार्केटमध्ये आणि मोहन सुपारीवाला हे तुम्ही शॉप बघताय. इथून सरळ आपल्या आतमध्ये जायचं आहे आणि गणपती बाप्पा मोरया स्टोअर मला आत पाहायला मिळणार आहे. जाऊया आपण आतमध्ये. हे बघा, आतमध्ये यायचं आहे सरळ. सरळ आत आल्यानंतर मला बरोबर इकडे पाहायला मिळेल म्हणजे इकडे कीर् समोर एक शॉप आहे कीर्तिकर लाईट कंपनी आणि इकडे गॅस वगैरे आहे ना, यांची शॉप आहे, दुकान आहे, शेगडी आहे, गॅस वगैरे आहे. त्याच्याबरोबर बाजूला आपल्याला हे शॉप पाहायला मिळत आहे. हो इकडे. तर मित्रांनो असं हे शॉप आहे. आपण जर सुरुवातीला आलो, आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की विविध प्रकारचे शेले तुम्ही पाहू शकता, सर्व कंटी आहे, त्यानंतर फेटे आहेत आणि अगदी होलसेल आणि रिटेलमध्ये हे शॉप रन करतात. हे मस्त मस्त शेले आहेत. आणि आता आपण जाऊया आतमध्ये. तर सर नमस्कार.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. सर आपण बहुतांशी मध्ये गणपती सिरीज ही सुरू केलेली आहे आणि त्यातला आता पहिला व्हिडिओ आज आपला आहे की तिथे आपण गण बाप्पांसाठी लागणारे शेले, फेटे आणि खास करून म्हणजे ती सुवासिक agarbatti जी अगदी मन प्रसन्न करते, आपण ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रेक्षकांना दाखवणार आहे.
ओके ओके.
तर साधारण सर आपलं सर नाव सांगा आणि आपलं जे गणपती बाप्पा मोरया हे स्टोअर आहे तुम्ही किती वर्षापासून हे रन करता?
नमस्कार, माझं नाव आशिष गांधी आहे आणि आमचं स्टोरचं नाव आहे बाप्पा मोरया स्टोर.
हा हा
आणि लोक वर्षभर बाप्पांसाठी काहीतरी खास विशिष्टता ती बाप्पाची आतुरतेने वाट पाहत असतात. म्हणजे प्रत्येकाला काहीतरी पाहिजे खास, बाप्पा बाप्पासाठी काहीतरी खास.
हा
तर आमचा उद्देश आहे की आपल्या बाप्पांसाठी काहीतरी खास.
बरोबर,
म्हणजे या वर्षी आम्ही काढला आहे ओरिजिनल पैठणी साडीमध्ये
ओके, हा.
पैठणी साडीमध्ये दगडूशेठ पॅटर्न मध्ये, महाराजा पॅटर्न मध्ये बाप्पांसाठी खास फेटा.
हा. ओके. मस्त.
हा एक फेटा आपल्यासाठी म्हणजे बाप्पांसाठी काहीतरी एकदम लाईट वेट. हा फेटा तुम्ही बघाल तर एकदम इझी म्हणजे मोठा याचा तुरा आहे, एकदम रेडी टू वेअर आहे आणि एकदम एक्सक्लुझिव्ह कलर मध्ये, ड्युअल कलर्स मध्ये बनवलेले आहेत.
ओके. वेअर आहे ना एकदम? ओके. आणि सर पैठणीमध्ये येते.
आणि पैठणी मेन ती आपली ट्रेडिशनल स्टाईल आहे, जी आपल्या भारतीय परंपरामध्ये, हिंदुत्वामध्ये जी साडी आणि आपल्या बाप्पांना जे ट्रेडिशनल लुक पाहिजे त्याच्यासाठी खास आम्ही त्याचं आर एन डी करून वर्षभर पूर्ण याचं कलर वाईज, कॉम्बिनेशन वाईज की आपल्या बाप्पासाठी काहीतरी खास नवीन.
ओके. ओके. हा. हा हा हा. ओके ओके. पैठणी तयारी करून. ओके. नवीन, बरोबर.
आणि यावर्षी त्याच्यामध्ये बरेचसे कलर्स आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे साईज पण अवेलेबल आहेत, म्हणजे एक फूट पासून तीन ते चार फूट पर्यंत आमच्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. हम्म. ओके.
तसंच आमच्याकडे बाप्पांना जसा फेटा आहे, म्हणजे वेगवेगळे कलरचे फेटाज अवेलेबल आहेत.
हा.
तसंच आमच्याकडे वेगवेगळ्या कंठी, जशी चिक मोत्याची माळ आहे ती वेगवेगळे डिफरन्स माळ आहेत.
ओके. हा. हम्म.
तसेच बाप्पांचा शेला, म्हणजे बाप्पांना जसा रॉयल लुक पाहिजे तसे आमच्याकडे तुम्ही बघू शकता की वेगवेगळे पॅटर्नचे शेले आहेत.
शेला, हा. बरोबर. वा, खूप सारे आहे शेला, मस्त मस्त.
आणि स्पेशली म्हणजे डिफरंट कलर्स, डिफरंट प्रत्येक दिवशी बाप्पांना काहीतरी वेगळं शिंगारसाठी, म्हणजे एक एकच शब्द आहे, बाप्पांसाठी काहीतरी खास.
बरोबर. हा.
एकदा आमच्या स्टोअरमध्ये तुम्ही व्हिजिट करा.
खास नवीन.
पिढी दर पिढी आमची स्पेशालिटी आहे agarbatti.
ओके.
म्हणजे यावर्षी आम्ही काहीतरी स्पेशल agarbatti काढलेली आहे.
हा हा.
त्याच्यामध्ये एक खास agarbatti आहे मंगलमूर्ती.
ओके.
म्हणजे ही agarbatti तुम्ही दोन काडी लावली ना तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पूर्ण सुगंध सुगंध होऊन जाईल.
हा. हा.
आणि याच्यासोबतच आमच्याकडे पवित्र सिरीज मध्ये गुलाब agarbatti आहे, चंदन agarbatti आहे, तशीच केशर agarbatti आहे.
मस्त. ओके. मस्त.
आणि एक विशिष्टता आमची अगरबत्तीची दुकानाची आहे वक्रतुंड agarbatti, जी तुम्ही आम्ही एवढ्या थोडक्यात सांगू शकतो की बाप्पाला आवडणारा सुगंध म्हणजे वक्रतुंड.
ओके. हा. हा. वक्रतुंड.
आणि तशीच आमच्याकडे बरेचसे ऑप्शन्स अगरबत्तीमध्ये आहेत, म्हणजे लाईट पासून स्ट्रॉंग फ्रेग्रन्सेस.
हा. ओके.
आणि यावर्षी आम्ही एक स्पेशल agarbatti काढली आहे, धूप धूप स्टिक्स, त्याचं नाव आहे सुख करता दुःख हरता.
हा. सुखहर्ता.
म्हणजे आपल्या बाप्पाची सुरुवात आपल्या बाप्पासाठी खास.
खास आहे.
आणि याच्यामध्ये तीन डिफरंट डिफरंट स्मेल्स आहेत आणि एकदम काहीतरी विशिष्टता आहे याच्यामध्ये.
वेगळं आहे ना काहीतरी, मस्त आहे.
आणि एक काडी कमीत कमी एक ते सव्वा तास पेटते.
ओके.
आणि एवढं पण सांगू शकतो, लावल्यात पुरा घरामध्ये येणाऱ्या पाहुणाऱ्याला आपले जे मेंबर्स welcome होतात घरामध्ये त्यांनाही काहीतरी एकदम फ्रेश आणि एक आध्यात्मिक डिव्हाइन ऍटमॉस्फिअर होईल आणि एक मंदिर सारखं वातावरण.
हा. प्रसन्न. हा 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 हा. वेगळा लुक. बरोबर बरोबर. हा.
बाप्पा आले तर आपला घर स्वर्गच झालाय.
मस्तच ना. <chuckles> बरोबर.
पण ही याच्यासोबत एक ऍड ऑन आहे, बाप्पासाठी काहीतरी खास, सुखकर्ता दुखहर्ता धूपस्टिक.
हा. करता.
याच्यामध्ये तीस काड्या आहेत, वेगवेगळ्या तीन फ्लेवर आहेत, लंबोदर, विघ्नहर्ता, तसे डिफरंट फ्रेग्रन्स आहेत.
ओके. हम्म हम्म.
आणि याची किंमत साडेचारशे रुपये आहे.
ओके.
पण हे फक्त आपल्या व्ह्युअर्ससाठी, कारण हे स्पेशल असं पाचशे पन्नास रुपयाची प्राइस आहे, पण गणपती डिस्काउंटसाठी आम्ही हे स्पेशल काढलेलं आहे.
ओके. चालेल.
त्याच्यासोबत आमच्याकडे मोठ्या अगरबत्त्या पण आहेत, जसं की पाच तास पेटणाऱ्या, चार तास पेटणाऱ्या मोठमोठ्या अगरबत्त्या आहेत.
ओके. ओके, म्हणजे दिवसभर दिवसातून दोनदा लावू शकतो आपण.
राईट. आणि आमच्याकडे बाप्पासाठी खास बाप्पा मोरया अत्तर बनवलंय आम्ही. जसं बाप्पांना फेटेवर लावायला, म्हणजे कपड्यावर लावायला, आपल्याला लावायला, सगळ्यांना घरी आलेल्या आरतीमध्ये लावायला बाप्पा मोरया अत्तर एकदम खास अन खास.
ओके. छान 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 छान. ओके. अत्तर मस्तच.
येस, तर याच्यासोबत तुम्हाला जसं agarbatti आहे तसेच आमच्याकडे कंठी आहे.
भारी.
आणि बरेचशा लोकांचे आमच्याकडे डिमांड येतात की आमच्याकडे घरी सजवायला बाप्पांच्या मखरकडे आम्हाला वेगवेगळे डेकोरेशनला काय लुक पाहिजे असतं.
त्यांना खूप हा वेगळं काय ना काय.
तर आम्ही यावर्षी बघा एक तुळजाभवानी जे छत्रपती शिवाजी आईची कुलस्वामिनी आहे त्याचा मुखवटा बनवलेला आहे.
हा हा हा. मस्त सजवलं.
हो, तर तो मुखवटा आहे, तो मुखवटा आहे.
छान आहे.
त्याच्यासोबत आमच्याकडे एकवीरा आईचा मुखवटा आहे, कोल्हापूरचा मुखवटा आहे, दुसरा डिफरंट काइंडचे मुखवटे आहेत आमच्याकडे.
हा मस्तच आहे. मस्त.
आपण गणपती बाप्पा आणतो घरी तर काहीतरी सगळ्यांची डिमांड असते की आमच्या घरी सुगंध सुगंध झाला पाहिजे, काहीतरी अशी agarbatti द्या की म्हणजे बाप्पा पण प्रसन्न झाले पाहिजे ना, आम्ही पण एकदम घर पण मंदिर सारखं झालं पाहिजे.
काहीतरी स्पेशल स्पेशल. बरोबर बरोबर. मन प्रसन्न कर. छान आहे. प्रसन्न झालं पाहिजे.
तर माझी एवढी गॅरंटी आहे.
मस्त
आम्ही एवढ्या वर्षांनी आमचा अनुभव, जेवढा आमचा अनुभव आहे याच्यामध्ये आम्ही आमच्याकडे डिफरंट टाईपची agarbatti बनवलेली आहे बाप्पांसाठी खास.
मस्त. हा.
आणि एवढी मी गॅरंटी देतो की तुम्ही एकदा आमच्या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला खरोखर काहीतरी वेगळं भेटेल.
हम्म.
आणि आपल्या बाप्पासाठी काहीतरी तुम्हाला वेगळं हवं असेल तर नक्की dadar मध्ये बाप्पा मोरया स्टोअरला तुम्ही व्हिजिट करा.
नवीन.
आमच्याकडे पूजे सामान, धूप, कापूर, agarbatti सगळं ऑथेंटिक, नॅचरल आणि जेवढं होत होलसेल तुम्हाला रिझनेबल दरमध्ये, म्हणजे आमचा बेल होलसेलचा पण आहे आणि तुम्हाला रिटेलमध्ये पण भेटेल.
ओके. आणि रिटेल. ओके.
आणि आम्ही व्हॅल्यू फॉर मनी आणि क्वालिटी देतो कस्टमरला, कारण मी पण बाप्पाचा भक्त आहे आणि आमच्या दुकानाचं नाव पण आहे बाप्पा मोरया स्टोअर्स.
हा. येस. गणपती बाप्पा मोरया. हा.
म्हणजे आमच्याकडे तुम्हाला खरोखर बाप्पासाठी काहीतरी खास मिळेल.
मस्तच मस्तच. तर खूप सारे प्रोडक्ट आणि काहीतरी नवीन आज तुम्ही यावर्षी तुम्ही घेऊन आलाय दोन हजार चोवीस.
येस,
तर मित्रांनो नक्की या शॉपला भेट द्या. खूप सारे मध्ये फेटे आपण एक फुटापासून ते अगदी चार फुटापर्यंत घरगुती वापरतात त्यांच्याकडे पाहिले ह्यांच्याकडे आहेत. आणि खूप साऱ्या प्रकारच्या कंटी आहेत, बरोबर, अगरबत्तीचे खूप सारे प्रकार आहेत.
कंटी आहेत, अगरबत्त्या आहेत, अत्तर्स पण आहेत आमच्याकडे.
हा, तर मस्त मस्त सर्व हे एकदा आपण ह्या
हा, आणि आम्ही तुम्हाला दाखवतो शेले बाप्पांसाठी वेगवेगळे.
तर आता आपण काय म्हणतो मित्रांनो, सर्व हे दाखवल्यानंतर प्रोडक्ट तर आपण आता एक एक करून आता पाहूया.
या वर्षी आम्ही एक सलकम काहीतरी स्पेशल बनवलेला आहे.
एकदम ओरिजिनल वाटते.
येस, हे हा ओरिजिनल सारखाच वाटतोय. बरेचशा वेळी काय असतो की आपल्या घरी पाहुणे आले आणि त्यांना काहीतरी गिफ्ट मध्ये द्यायला किंवा प्रसादामुळे प्रसाद ऍज अ प्रसाद आपण देतो, तर आम्ही यावर्षी जास्वंदाचा फुल बनवलेला आहे.
हा हा हा. ओके. ते एकदम ओरिजिनल वाटतं.
तो येस, हंड्रेड पर्सेंट हँडमेड आहे आणि इको फ्रेंडली आहे. आणि या जास्वंदाचा फुल तुम्ही बाप्पाला चढवून तुम्ही तुमच्या तिजोरीत, घरात, देवरात बाप्पाचा आशीर्वाद म्हणून ठेवू शकता.
हा, कुठे ठेवू शकतो? ठेवू शकता ना?
बाप्पा तर नेहमीच आपल्या सोबत असतात, पण त्यांचा एक आशीर्वादाचा एक सीमा, एक छोटासा चिन्ह म्हणून आपण आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांनाही देऊ शकतो आणि आपल्या घरी आपण ठेवू शकतो.
हा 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 हा. बरोबर बरोबर. ठेवू शकतो मित्रांनो.
हा काहीतरी एक्सक्लुझिव्ह आहे.
वेगळं काहीतरी नसतं,
येस, आणि हे हंड्रेड पर्सेंट इको फ्रेंडली आहे आणि पेपर मधनं बनवलेलं आहे.
इको फ्रेंडली आहे ना?
आणि तुम्ही जे हातात घेऊन बघितलं तर तुम्हाला हे खरा जास्वंदा फुल सारखंच वाटेल, एकदम ओरिजिनल सारखं वाटेल.
मस्तच आहे. हा, ओरिजिनल एकदम आहे, पूर्ण ओरिजिनल आहे मित्रांनो. बघतो ना मी आता, असं वाटतं ओरिजिनल आहे. जसं की आपण आता ओरिजिनल जास्वंदीचं फुल घेतो ते एका दिवसामध्ये ते मुर मुरजतं.
हा हो, म्हणजे बाप्पा आहेत जे जे पण ते तुम्ही त्यांच्या अ, समोर ठेवा, लोकांना आलेल्या लोकांना तुम्ही गिफ्ट करा, म्हणजे हे काहीतरी बाप्पांसाठी खास आहे.
हे तुम्ही अगदी सात दिवस, पाच दिवस आणि दीड दिवस बाप्पा ठेवू शकता ना. मस्त मस्त, खास आहे खास आहे. तर सर आपण सुरुवात करूया, जसं की तुमच्याकडे शेले आहेत
हा, आमच्याकडे म्हणजे अ, अ, हल्ली ब- कोणा घरी दीड दिवसाचा पाच दिवसाचा गणपती असतो तर त्यांना वेगवेगळ्या दिवसासाठी सजावटीसाठी वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये आम्ही शेले पण ठेवलेले आहेत.
बाप्पा. हा
हा आमचा बघा या वर्षीचा एकदम स्पेशल शेला आहे, अ, पूर्ण पैठणी पॅटर्न मध्ये आहे आणि येस पैठणी पॅटर्न मध्ये आहे.
छान छान आहे. ओके ओके, पैठणीमध्ये. हो हो, छान आहे.
याची गोंड्याची लेस आहे, वेगवेगळे कलर्स आहेत.
खूपसे कलर आहेत.
तसेच आमच्याकडे वेल्वेट मध्ये आहे, हे प- पैठणीमध्ये राजाशाही पॅटर्न मध्ये आहे, हे डायमंड वर्क मध्ये आहे.
हो हा मस्त वाटतोय आपण. ओके,
आणि एकाच मी तुम्हाला म्हणू शकतो, तुम्ही आमच्या स्टोअर मध्ये या, काहीतरी खास घ्या आणि बाप्पाला सगळ्यासाठी बाप्पांच्या अ, वर्षभराची आठवणसाठी काहीतरी स्पेशल, एकच शब्द, बाप्पांसाठी काहीतरी खास.
नक्की नक्की. ठीक काय सर सर फक्त विचारायला झालं की मला की आपल्याकडे जे शेले सुरू होतात, पैठणीपासून आहे, राजेशाही आहे, तर साधारण आपल्या किती किंमत पासून सुरुवात होते ती अगदी लाल
अ, आमच्याकडे एकशे वीस रुपयापासून सहाशे सातशे रुपयापर्यंत शेले आहेत.
शेले आहेत. मस्त
कंठी आमच्याकडे साठ रुपयापासून कमीत कमी दोन चार हजार रुपयेपर्यंतची ऑप्शन्स आहेत.
कंटी.
म्हणजे जशी कंठीची साईज, शेल्यांची साईज तसे त्याच्यावरती आहे.
ओके, तशी किंमत वाढणार. हा, आता मी बघतो तुमच्याकडे जसं फेटे आहेत, आपण बघितले की पैठणीचे आहेत, पण आपण हे जे
हा, आमच्याकडे छोट्या छोट्या, हा मी अ, तुम्हाला दाखवलं या वर्षीचं आमचं नवीन क्रिएशन की ओरिजिनल ट्रेडिशनल पैठणी फेटा ड्युअल कलर मध्ये, सिल्क पॅटर्न मध्ये.
मस्त नवीन मस्त मस्त मस्त. हा छान.
तसेच आमच्याकडे वेल्वेट मध्ये आहे, ग्लिटर मध्ये आहे, आपलं सिक्वेन्स क्लोथ मध्ये आहे.
हम्म मध्ये आहे. मस्त मस्त.
म्हणजे आमच्याकडे भरपूरशा व्हरायटी आहेत. तशीच आमच्याकडे मोत्यांची माळ आहे.
ओके
तशीच आमच्याकडे तुम्ही बघू शकता कंठी आहे, म्हणजे वेगवेगळ्या टाईपची कंठी आहे आमच्याकडे.
ओके, मस्त आहे.
साईज छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे, वेगवेगळ्या कंठी.
आणि आपल्याकडे साठ रुपयापासून कंटी सुरू होणार आहे ना?
राईट. तशीच आमच्याकडे अ, कृष्ण जन्माष्टमी अ, जन्माष्टमी पण येतो, तर आमच्याकडे अ, जन्मासाठी अ, कृष्णाचे ड्रेस आहेत, अ, पाळणे आहेत, शास्त्रोक्त पद्धतीने बनवले पाळणे आहेत आमच्याकडे, अ, कृष्णाचे ड्रेस आहे.
हा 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 पाळणे. ओके, हे मस्त रेडीमेड आहे एकदम. छान छान आहे बघा.
तसेच आमच्याकडे नवरात्रीमध्ये नऊ दिवसाची कलरची चुंदरी, ड्रेस, तसंच अ, मार्गशीर्षचे मुखवटे.
हा ओके, ऑल वर्षभरात जे सण आहेत ते सर्व मिळणार.
म्हणजे आमच्याकडे तुम्हाला वर्षाचा, येस, आमचा एकच उद्देश आहे, स्प्रेडिंग स्पिरिच्युअलिटी वर्ल्ड वाईड.
हा
म्हणजे आपल्याला आपली भारतीय संस्कृती जी आपला हिंदू कल्चर आहे ती येणाऱ्या पिढीला आपल्याला धार्मिक बनवायचं आहे.
हा हा हा
आपण पण आपण पण धार्मिक व्हायचंय आणि लोकांना पण धार्मिक बनवायचं आहे.
बरोबर. नक्की काय आहे?
अं, जेव्हा आपण बाप्पांची आरती घेतो तेव्हा हे नवीन एक आला आहे आरती कडी, घुंगरूवाली आरती कडी आहे हे.
हो हो हो, मस्तच आहे. आपण आवाज आहे, छानच आहे.
हा, त्यामध्ये दोन कडी येतात आणि जेव्हा आपण आरती घेतो तेव्हा हे वाजवलं तर याचा जो घुंगरूचा नाद आहे तो, हा एक नवीन आलेला आहे मार्केटमध्ये, हा एकदम ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे.
बरोबर. हा, जसे की आपण टाळ वगैरे घेतो त्याला एक ऑप्शन नवीन दुसरे घाले असे. मस्तच आहे. हे साधारण कशी असेल किंमत आपल्याकडे?
येस, हे असं सा- जास्त घेतली तर आमच्याकडे हा ऐंशी रुपयाला तुम्हाला पडेल.
होलसेल आपण बोलतो तर. हां
ऐंशी रुपये असं रिटेल प्राइस याची एकशे दहा रुपये आहे, पण एक जोडीची किंमत ऐंशी रुपये क्वांटिटी मध्ये घेतली तर.
ओके, तीनशे रुपये क्वांटिटी घेतले तर
पण हे प्युअर पितळेमध्ये आहे.
हो, प्युअर पीस आहे ना, म्हणजे तुम्हाला ओरिजिनल मिळणार आहे मित्रांनो.
येस, प्युअर पितळेमध्ये आहे, ओरिजिनल तुम्हाला पितळेची भेटेल.
मस्त मस्त सर. सर आपण आता फेट्यामध्ये बोलतो ना, फेट्याची सुरुवात फक्त आपल्याकडे किती पासून आहे?
हा, आमच्याकडे सुरुवात छोट्या छोट्या म्हणजे स्वामींचे फेटे, गणपतीचे फेटे, म्हणजे छोट्या छोटी मूर्तीपासून.
ओके, आपल्या घरातल्या देवाऱ्यात पण आपण ते घालू घेऊ शकतो, तर तेवढ्यापासून तुमच्याकडे आहे साईज.
हो, राईट, पण आहेत. पण सध्या आमचं जास्त आता फेस्टिवल हा गणेश उत्सवसाठी आहे, तर गणेश उत्सवची सगळं कलेक्शन आमच्याकडे जास्त आहे.
गणेश गणेशोत्सव फेस्टिवलला. चलो, मस्त मस्त मस्त. अं,
आमच्या दुकानात अं, अ, म्हणजे बरेचशा ऑल ओव्हर इंडियाना लोक येतात, म्हणून गर्दी होऊ शकते. पण थोडासा तुम्ही पेशन्स घ्या, थोडा टाइम काढून या, बाप्पासाठी काहीतरी थोडा टाइम काढून या.
हां बरोबर, हां बरोबर.
आणि तुम्हाला खरोखर आमची टीम पण आहे, तुम्हाला होईल तेवढी सपोर्ट करेल.
हम्म, हम्म.
अ, आणि तुम्ही पर्सनली व्हिजिट केला तर होऊ शकते की तुम्हाला थोडा टाइम लागेल, कारण रशचा टाइम आहे, गर्दीचा टाइम आहे.
चालेल, खूप गर्दी असते. हां बरोबर, एक मोठं ठिकाण आहे.
दादर एक मोस्ट फेमस प्लेस आहे, तर होऊ शकते की कस्टमर अटेंड करताना तुम्हाला वेळ देऊ शकले नाही, पण आम्ही तुम्हाला सांगू शकतो की आमच्याकडनं घेतलेल्या प्रत्येक वस्तू काहीतरी बाप्पांसाठी खास आहे.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. बरोबर, विजिट द्या.
तर एकदा जरूर व्हिजिट करा दादरमध्ये कबूतरखान्याच्या जवळ बाप्पा मोरया स्टोर्स.
हां सर, जसं काही ब- तुम्ही बोला की तुमचं आणखीन एक स्टो- आहे शॉप की?
हा, आणि आमचा एक रिटेलचा स्टोअर पण आहे, तर अ, तिकडे पण मी तुम्हाला दाखवतो की अ, तुम्हाला आमचे अ, आणखीन पण बरेचसे कलेक्शन आहेत श्रृंगारमध्ये, अगरबत्तीमध्ये.
हां हां हां
तर चला आपण अ, आपला रिटेल स्टोअर मध्ये जाऊया, म्हणजे तुम्हाला तिकडे भरपूरशा व्हरायटी प्रत्यक्ष बघायला भेटतील.
ओके, जाऊया तिकडे. ठीक आहे, पाहायला मिळते. तर मित्रांनो, आपण जसं की त्या शॉपमध्ये आपण होतो, ब- सर्व पाहिलं. तर सर इकडे
येस, हे आमचा रिटेलचा स्टोअर आहे. ठीक आहे, तुम्हाला कृष्णाचे कपडे,
ओके
तसेच तुम्हाला आमच्या या शॉपमध्ये पूजा सामग्री, agarbatti, श्रृंगार, अ, देवीचे कपडे आणि वेगवेगळ्या टाईपचे श्रृंगार भेटतील.
ओके,
आणि हा पेट्या,
आपण तो तिकडे पाहिला आणि मोस्ट ऑफ इकडे आपल्याला सर्व रिटेलमध्ये इकडे खरेदी करायला मिळणार,
हा इकडे कस्टमर येऊन त्यांची चॉईसच्या हिशोबाने बघू शकतात.
बघू शकतात.
येस, हा तिकडे पण येऊ शकता आणि इकडे पण बघू शकता.
आणि आपल्या त्या शॉपमध्ये पण येऊ शकतात, येऊ शकतात. हो, खूप सारी व्हरायटी पेटे आहेत, agarbatti आहे आणि अगदी खूप सगळे गणेश भक्त आहेत ना, हे खरेदी करायला पण आले बघा.
तिकडे अ, गर्दी असेल तर तुम्ही इकडे पण बघू शकता. हा, वेगवेगळे ड्रेसेस आहेत.
हे बघा, असे डिझाईन पण पाहायला मिळतात. ते खास अं, यांच्यासाठी ना, श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी.
हा, हे श्रीकृष्ण जन्माचे ड्रेसेस आहेत.
हा, हे दिसतंय, लहान लहान एकदम मस्त आहे ते, भारी आहे. तर आपण हे शॉप पाहिलं, त्याच्यामध्ये आपण संपूर्ण म्हणतात ना पेटे पाहिले, जे जे लागतं ना बा श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी सर्व जे ड्रेसेस वगैरे आहेत सर्व टोटल agarbatti पासून. तर जर इकडे आपण agarbatti प्लस धूप वगैरे सर्व पाहणार आहोत ना सर?
हा, याचे या शॉपमध्ये तुम्हाला अ, समयवात, फुलवात, पूजा सामग्री, गणपती पूजनची सामग्री, कुठल्या होम हवन करायचं असेल ओटी सामान, कापूर, धूप, म्हणजे हा आमचा पूजा सामग्रीचा स्पेशल शॉप आहे.
हां ओके ओके ओके, सुंदर. म्हणजे आपल्याकडे जे खरेदी करले त्यांना टोटली सर्व हे एकाच शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे सर्व.
हा हा म्हणजे हा, पण थोडा पेशन्स घेऊन या, टाइम घेऊन या, गर्दीचा टाइम आहे, सगळ्यांना भेटेल, चांगली क्वालिटी भेटेल, पण बाप्पांसाठी काहीतरी खास.
बरोबर, गर्दी खूप असणार ना. बरोबर बरोबर. हा. बरं, मी सर विचारतो की आपल्याकडे agarbatti स्टार्ट होते, तुम्ही बोला चांगला चांगला नाविन्य पूर्ण तुम्ही agarbatti घेऊन आलात, तर आपल्याकडे agarbatti सुरुवात किती पासून आहे तरी?
हो, हा हा आमच्याकडे अ, आमच्याकडे कमीत कमी पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हा
अ, कमीत कमी पन्नास रुपये मधून वेगवेगळे जे पुढे आहेत.
ओके ओके हा
पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये. आणि बाप्पांसाठी खास यावर्षी आमची अ, अ, बाप्पा मोरया agarbatti आली आहे नवीन. दुसरं प्युअर गुलाब agarbatti आहे.
ओके, गुलाब खूप छान छान आहे बघा. याचा सुगंध हा आपण दाखवले आपण ही मस्त
मंगलमूर्ती तर मी ऑलरेडी तुम्हाला दाखवली. बाप्पा मोरया स्पेशल agarbatti आलेली आहे.
छान आहे बघा. का यावर्षी स्पेशल ना?
येस, आणि मोठ्या अगरबत्त्या पण आहेत आमची एकदम खास agarbatti आहे, वक्रतुंड.
हा, जे आपण एक तीन तीन चार चार तास हा चालवणार.
येस, तीन चार तास पेटणार.
छान आहे. तर आपण एक मोठ्यात मोठी agarbatti घेतली तर किती रुपये?
आमच्याकडे बारा तासाची आहे, पंधरा तासाची आहे, चोवीस तासाची आहे.
चोवीस तासाची आहे. तर मस्त आपण दोन्ही शॉपमध्ये कव्हर केला आणि खूप छान माहिती तुम्ही दिलात, त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
बरोबर. तर मित्रांनो कसं माहितीये सर का बोलले की खूपशी आता म्हणजे ना की बाप्पांचा आता आगमनासाठी थोडी थोडी बा- शिल्लक आहेत आणि खूप जण म्हणजे गणेश भक्त सर्व ते खरेदी करायला लागले आहेत आणि कीर्तिकर मार्केटमध्ये त्यामध्ये फेमस. तर न- लवकर या, या शॉपला भेट द्या आणि खूप सारी आपल्या बाप्पासाठी यावर्षी खरेदी करा. तर अं, थांबू येते. तर मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की करा. व्हिडिओ त्यांनी काय लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांनी इकडे येऊन खरेदी करतायत. चला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.